नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतच्या श्री यल्लमा देवीच्या यात्रेत तुकाराम बाबांनी भागवली भाविक व जनावरांची तहान. मानवमित्र संघटनेकडून 7 टँकरने पाणी पुरवठा. 13 वर्षापासून यात्रेत अखंड पाणी पुरवठा. जत तालुक्यात सध्या भयावह दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. वरुण राजाने यंदा दडी मारल्याने शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट बनलेली आहे. ही वास्तुस्थिती आहे. सध्या जत शहरातही पाणी टंचाई भासू लागली आहे. त्यात महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जतच्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा भरली आहे. यंदा यात्रेवर पाणी टंचाईचे गडद सावट पसरलेले असताना चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटना व श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रमुख तुकाराम बाबा महाराज हे भाविकांच्या शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आले. श्री यल्लमा यात्रेत यंदाही त्यांनी दुष्काळी परिस्थिती बघून 7 टँकरने भाविक व जनावरांना मागील 2 दिवसांपासून पाणी पुरवठा केला आहे. मागील 13 वर्षापासून बाबांकडून पाणी वाटप सुरू आहे. त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा यांच्या विचारांचे वारसदार असलेले तुकाराम बाबा हे कायम सामाजिक कार्यात पाण्याच्या लढ्यात सक्रिय असतात. दुष्काळ, कोरोना, महापूर, अपघात असो की कुठलीही दुर्घटना घडो, मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून त्यांचे काम अविरत सुरू आहे. आध्यात्मिक क्षेत्रात बाबांनी काम करताना समाज प्रबोधनाबरोबरच एक गाव एक गणपती अभियान राबवणाऱ्या गावांना श्रींच्या मूर्त्या भेट दिल्या. कोरोना काळानंतर गुड्डापूर यल्लमा यात्रेत मास्क, सॅनिटायझर, पाण्याच्या बाटल्या वाटप केल्या. गुड्डापूर येथे चालत जाणाऱ्या भाविकांना अन्नदान दरवर्षी सुरू असते. यंदा श्री यल्लमा देवी यात्रेत पाणी टंचाई असल्याने 7 टँकरने पाणी पुरवठा केला. अंकलगी येथे यात्रा ज्या दिवशी सुरू झाली सोमवारी, त्या दिवशी तुकाराम बाबा हे अंकलगी येथे पाण्यासाठी आमरण उपोषणाला बसले होते. तिथे असतानाही त्यांनी जत येथील यात्रेकरूंच्या पाण्याची सोय केली. या पाणी वाटपाचे उद्घाटन मानवमित्र संघटनेचे डॉक्टर शिवराज चव्हाण, प्रमोद सावंत, वैभव जाधव, श्याम मोरे, रतन मोरे, अभिनंदन साबळे आदींच्या उपस्थितीत करण्यात आले. खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत आलेल्या जनावरांच्या पाण्याची सोयही बाबांनी केली. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले, जत येथील श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रेचे चोख नियोजन करण्यात आलं आहे. यात्रा काळातील पाणी टंचाई लक्षात घेऊन यात्रेत टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आला. संपूर्ण यात्रा संपेपर्यंत हे 10ही टँकर सुरू राहणार असल्याचे सांगितलं आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.